हे मोमोज आहेत पाच आणि त्याला ऑइल वगैरे लावून घेतलं आहे. ही आता आपण ह्याच्यावरती अशी ठेवतो आहे जेणेकरून ती स्टीम होईल खालून. हे बघा, स्टीमिंगला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळात आपले मोमोज रेडी होतील. हे बघा, आता रेडी झालेत आमचे. ओ हो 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 मोमोज, चिकन स्टीम मोमोज. तर मित्रांनो, आपले हे स्टीम मोमोज रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता पिऊन इकडे फ्राय मोमोज टाकायला घेतलेत, बघा बनवायला घेतलेत एक एक. हे आपले फ्राय मोमोज. आणि मोम या आम्ही घरगुती बनवलेत ना, म्हणून थोडी साईज वाढवली आहे, मोठी ठेवलेत मोमोज. हे बघा, हे पण आणि हे पण स्टीम आणि फ्राय. तर कसे वाटले तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता हे गोल्डन झालेत, ब्राउनिश ब्राउ ब्राऊन झालेत. तर आता हे शिजले fry momos, fry chicken momos. आज आम्हाला असं वाटलं बनवू असं, म्हणून हे घरातच बनवले आणि साईज थोडी मोठी ठेवली. पण ना सुगंध एक नंबर आहे, कारण त्याची स्टफिंग बनवताना मी पिऊला बघितलं होतं आणि त्याचा सुगंध एवढा खतरनाक आला होता ना की असं वाटतं ते स्टफिंगच खावं, मैदा नाही खायचा. <laughs> तर आता थोड्या वेळाने आम्ही ट्राय करून बघू.